नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पायथागोरसचं प्रमेय पाहणार आहोत. बघा, इयत्ता आठवी नववी दहावीच्या मुलांना हे सर्रास असतं पायथागोरसचं प्रमेय आणि ते मुलांना खूप अवघड जातं. त्याचं नाव ऐकलं तर मुलांना वाटतं की बाबा हे किती अवघड आहे आणि हे आपल्याला जमेल का. पण बघा, पायथागोरसचं जे प्रमेय आहे ते तुम्हाला मी एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे की ते कसं सोडवायचं असतं किंवा एखादं एक्झाम्पल दिलेलं असतं आणि पायथागोरसच्या प्रमेयाप्रमाणे लिहा म्हणून सांगितलेलं असतं. तर तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी सांगणार आहे की पायथागोरसचं प्रमेय कसं लिहायचं. तुम्ही कोणत्याही इयत्तेमध्ये असाल, आठवी नववी दहावीच्या, तुम्हाला सगळ्यांना हे उपयोगी येणार आहे. अशा एकदम सोप्या भाषेत तुम्हाला मी सांगणार आहे. तत्पूर्वी जर चॅनेलवर जर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पायथागोरस प्रमेयाविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओतून मिळणार आहे. तर बघा, आता पायथागोरस प्रमेय हे नाव नेमकं कशावरून आलं? तर बघा, आपण पायथागोरस प्रमेय असं म्हणजे ज्या नावाने आपण हे ओळखलं जातो ते पायथागोरस म्हणजेच पंचवीसशे वर्षापूर्वी प्राचीन ग्रीसमध्ये राहत होते आणि आजच्या आधुनिक युगामध्ये पायथागोरस प्रमेय म्हणून त्यांना त्या नावाने ओळखलं जातं. जे पायथागोरस होते त्यांनी एक प्रमेय सांगितलेलं आहे आणि त्यांनी त्या प्रमेयाला आपलं नाव दिलं आणि त्यांचं ते नाव जे आहे पायथागोरस प्रमेय, ते आज तागायत पायथागोरस प्रमेय म्हणून ओळखलं जातं. तर बघा, आता एकदम तुम्हाला मी सोप्या प्रकारे सांगणार आहे की पायथागोरस प्रमेय नेमकं कशा प्रकारे लिहायचं असतं. बघा, आता इथं एक काटकोन त्रिकोण काढलेला आहे आणि ह्या काटकोन त्रिकोणाचं माप आपल्या सर्वांना माहिती असतं की काटकोन त्रिकोण हा नेहमी नव्वद अंशाचा असतो. किती अंशाचा असतो? नव्वद अंशाचा असतो. काटकोन त्रिकोण नेहमी नव्वद अंशाचा असतो. तर पायथागोरस यांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे की तुम्हाला पहिल्यांदा मी सांगते की कर्ण कशाला म्हणायचं, पाया कशाला म्हणायचं आणि लंब कशाला म्हणायचं. बघा, पायथागोरस यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की जेव्हा या नव्वद अंशासमोरील जी बाजू असते, नव्वद अंशासमोरील जी बाजू असते त्याला आपण कर्ण म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो? कर्ण असं म्हणतो. ही जी बाजू आहे, नव्वद अंशासमोरील जी बाजू आहे त्याला आपण कर्ण असं म्हणतो आणि यालाच इंग्लिशमधून आपण हायपोटेनियस असं सुद्धा म्हणतो. इथं आपण एच लिहूया. बघा, कर्णलाच इंग्लिशमध्ये हायपोटेनियस असं सुद्धा म्हणतात. तर पायथागोरस यांनी आपल्याला काय सांगितलं, नव्वद अंशासमोरील जी बाजू असते, जी मोठी बाजू असते त्याला आपण कर्ण असे म्हणतो. तर काय काय जणांना कर्ण ओळखता येत नाही, लक्षात ठेवायचं, नव्वद अंशासमोरील जी मोठी बाजू असते त्याला आपण कर्ण असं म्हणतो. पायथागोरस यांनी काय सांगितलं की काटकोन त्रिकोणाच्या कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, हे आपल्याला पायथागोरस यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, आता हा झाला कर्ण आता हा जो पूर्ण ट्रँगल आहे तो कशावर आधारित आहे, तर या खालच्या बेसवर आधारित आहे. हा खालचा बेस आहे, पाया आहे आणि यावर आधारित हा त्रिकोण उभारलेला आहे. तर यालाच आपण पाया म्हणतो आणि इंग्लिशमध्येच याला बेस, इंग्लिशमध्ये याला काय म्हणतात आपण बी लिहू फक्त, याला बेस असं म्हणतात. तर बघा आता जी सरळ रेषा असते, जी सरळ रेषा असते काटकोन त्रिकोणामध्ये किंवा नव्वद अंशाची जी संलग्न रेषा असते त्याला आपण लंब असं म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो, लंब असं म्हणतो. तर त्यालाच इंग्लिशमध्ये परपेंडिक्युलर असं सुद्धा म्हणतात. इथं आपण पी फक्त लिहूया. बघा लंबला इंग्लिशमध्ये परपेंडिक्युलर असं सुद्धा म्हणतात. तर बघा त्यांनी काय सांगितलं आपल्याला की कर्णाचा वर्ग हा इतर दोन इतर दोन वर्गांच्या इतर दोन बाजूंच्या वर-, वर्गांच्या बेरजे इतका असतो. हे आपल्याला पायथागोरस यांनी सांगितलेलं आहे. फक्त हे लक्षात ठेवा. आता इथं आपल्याला एक एक्झाम्पल आपण घेऊया म्हणजे तुम्हाला एकदम पटकन समजेल. बघा आता कसं असतं पायथागोरसचं प्रमेय काढताना आपल्याला दोन बाजू दिलेल्या असतात आणि त्यातील एक बाजू आपल्याला काढायला सांगितलेली असते, पायथागोरसच्या प्रमेयानुसार काढा म्हणून सांगितलेली असते. तर आता इथं आपण एक क्वेश्चन घेतलेला आहे बघा, काटकोन त्रिकोणात कर्ण दहा मीटर, लंब आठ मीटर, तर पाया आपल्याला काढायला सांगितलेला आहे. बघा कर्ण दहा मीटर सांगितलेला आहे, लंब आठ मीटरचा आहे आणि पाया आपल्याला काढायला सांगितलेला आहे. तर त्याचं सूत्र काय येणार बघा, पायथागोरसांनी सांगितल्याप्रमाणे कर्ण वर्ग कर्ण वर्ग बरोबर लंब वर्ग लंब वर्ग अधिक पाया वर्ग अधिक पाया वर्ग, म्हणजेच की कर्णाचा वर्ग कर्णाचा वर्ग ह्या इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. हे आपल्याला पायथागोरसांनी सांगितलेलं आहे, आपल्याला त्याप्रमाणे लिहावं लागेल. तर बघा आता आता आपल्याला काय करायचं असतं लक्षात ठेवायचं, फक्त ज्या दिलेल्या सगळी माहिती असते ती पहिल्यांदा खाली लिहून घ्यायची असते. जर तुम्ही आठवी नववी दहावीला कोणत्याही इयत्तेमध्ये असाल आणि जर तुम्हाला असा क्वेश्चन आला की पायथागोरसच्या प्रमेयानुसार हे सगळं सोडवा, जर तुम्हाला असा क्वेश्चन आला तर पहिल्यांदा दिलेली जी माहिती असते ती सगळी लिहून घ्यावी लागते आणि जर तुम्ही नाही लिहिली तर तर तुमचा एक दोन मार्क तुमचा कट होऊ शकतो. त्यामुळे जी माहिती दिलेली आहे ती पहिल्यांदा तुम्ही लिहून घेऊ शकता. आता आपल्याला कर्ण सांगितलेला आहे, इथे तुम्ही कर्ण लिहायचा, कर्ण बरोबर दहा मीटर सांगितलेला आहे आपल्याला. त्याचप्रमाणे बघा लंब आपल्याला सांगितलेला आहे, लंब आपल्याला सांगितलेला आहे आठ मीटर, लंब आपल्याला सांगितलेला आहे आठ मीटर. ही पहिल्यांदा माहिती लिहायची आणि आपल्याला पाया काढायला सांगितलेला आहे, त्यामुळे पाया बरोबर असा क्वेश्चन मार्क द्यायचा आणि मग पुढे थोडीशी माहिती लिहायची, त्याच्या पुढे थोडीशी माहिती लिहायची की काय माहिती लिहायची की कर्णाचा वर्ग हा कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या याच्या खालीच ही माहिती लिहायची, कर्णाचा वर्ग हा इतर दोन वर्गांच्या सॉरी इतर दोन बाजूंच्या इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, बेरजे इतका असतो. ही इथं माहिती एवढी लिहायची. बघा आपण काय काय लिहिलं, जी वर दिलेली आहे माहिती ती इथं खाली लिहून घ्यायची, याच्या बरोबर खाली ही माहिती लिहायची, कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. ही एवढी माहिती झाली तुम्हाला इथे दोन तीन मार्क सहज मिळू शकतील. त्यानंतर आपण पुढे लिहायचं. आता मी हे पुसून टाकते. बघा आता आपल्याला त्याच्या खाली आपल्याला काय लिहावं लागतं, त्याच्या खाली आपल्याला लिहावं लागतं की पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या पायथागोरसच्या प्रमेयानुसार. तर त्याचं पहिल्यांदा सूत्र लिहायचंय आपल्याला, कर्ण वर्ग बरोबर लंब वर्ग अधिक पाया वर्ग, किंवा आपण इंग्लिशमध्ये पण लिहू शकतो. कर्ण इथं आपण एच लिहू शकतो. त्यानंतर लंबला आपण काय म्हणतो, पी नाव दिलेलं आहे, पी वर्ग अधिक पायाला आपण बी नाव दिलेलं आहे, बेस, असं आपण याला इंग्लिशमध्ये लिहू शकतो. बघा एच वर्ग बरोबर पी वर्ग अधिक बी वर्ग. तर बघा आता जे आपल्याला माप दिलेलं आहे ते पहिल्यांदा आपण लिहून घ्यायचं. आता कर्ण, आता याचं माप किती दिले आपल्याला, तर दहा मीटर दिलेलं आहे, दहा. त्याचा आपल्याला वर्ग करायचा आहे, कारण सूत्राप्रमाणे जायचं आहे आपण, बरोबर बरोबर चिन्ह करायचं. लंब किती आहे तर आठ मीटर आहे, त्याचाही वर्ग करायचा आहे आपल्याला. आणि अधिक आपल्याला पाया दिलेला नाहीये त्यामुळे इथं पाया वर्ग आहे तसं लिहायचं. आता बघा खाली दहाचा वर्ग किती असतो, शंभर असतो, शंभर बरोबर आठचा वर्ग किती आहे, आठे आठी चौसष्ट, अधिक आपल्याला पाया दिलेला नाहीये त्यामुळे पाया वर्ग इकडं आहे तसं लिहायचं. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, दहाचा वर्ग आपण शंभर काढला, आठचा वर्ग इथं चौसष्ट आलेला आहे. आता आपल्याला फक्त पाया काढायचा आहे, त्यामुळे आता काय कराय-, करायचं आपल्याला की ही जी चौसष्ट संख्या आहे ती आपल्याला इकडं घ्यायची आहे डाव्या बाजूला. आता इथं कोणतंही चिन्ह नाही त्यामुळे इथं प्लस चिन्ह असतं, इथं चिन्ह कोणतंही नाही त्यामुळे इथं प्लस चिन्ह असतं. आणि जेव्हा ही संख्या आपण डाव्या साईडला घेतो तेव्हा ही संख्या मायनस मध्ये जाणार, ही चौसष्ट संख्या जी आहे ती मायनस मध्ये जाणार, ती संख्या आपण इकडे घेतोय. तर बघा आता शंभर वजा चौसष्ट होणार आणि बरोबर पाया वर्ग आहे तसं राहणार. तर बघा आता शंभर मधून जेव्हा चौसष्ट आपण मायनस करतो तेव्हा आपलं उत्तर येणार आहे छत्तीस. उत्तर आपलं येणार आहे छत्तीस. आणि छत्तीस ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. छत्तीस ही संख्या सहाचा वर्ग आहे, म्हणजे सहाचा वर्ग छत्तीस आहे. तर बघा आता इथं म्हणजे सहाचा वर्ग बरोबर पाया वर्ग लिहायचा आपल्याला. आणि इथं आपल्याला काय करावं लागतं, हा वर्ग वर्ग जो आहे तो कट होऊन जातो आणि आपला पाया येणार आहे सहा. आपला पाया किती येणार आहे, आपला पाया येणार आहे बरोबर सहा. आणि हेच आपलं उत्तर आलेलं आहे. तर बघा तुम्हाला मी जरा हे समजावून सांगते व्यवस्थित की कर्ण वर्ग म्हणजे आपण म्हणजे ह्याच्याप्रमाणे बघू, सूत्राप्रमाणे बघू की कर्ण वर्ग बरोबर लंब वर्ग अधिक पाया, म्हणजे कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या हा इतर दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजेइतका कसा असतो ते तुम्हाला सांगते. बघा आपण सगळं पुसून टाकूया. तर बघा आपल्याला कर्ण सांगितला होता दहा, त्यानंतर लंब सांगितला होता आपल्याला आठ, मग शं-, दहाचा वर्ग बरोबर शंभर आलं. त्यानंतर आठचा वर्ग किती येणार, चौसष्ट येणार. आणि आपण पाया काढला, पाया किती आला आपला सहा आला. मग जेव्हा आपण सहाचा वर्ग करतो तेव्हा आपलं उत्तर येतं छत्तीस. आणि आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे पायथागोरसांनी आपल्याला काय सांगितलं की कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. म्हणजे चौसष्ट आणि छत्तीस यांची जेव्हा आपण बेरीज करतो तेव्हा यांची बेरीज बरोबर शंभर येणार आहे. म्हणजे कर्णाच्या वर्गा एवढी या दोन्हींची बेरीज येणार आहे. चार आणि सात दहाशे शून्य हाताला एक, सहा सात आठ नऊ आणि एक दहा. बघा म्हणजे कर्णाच्या वर्गा एवढी या दोन्ही वर्गांची बेरीज आलेली आहे शंभर. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्याला पायथागोरसच्या प्रमेयाप्रमाणे एक्झाम्पल दिलेली असतात आणि ते आपल्याला या प्रकारे लिहायचे असतात. कोणत्याही दोन बाजू देऊ दे आपल्याला. आता इथं आपल्याला पाया सांगितला होता काढायला, आपल्याला दुसऱ्या उदाहरणामध्ये कर्ण काढायला सांगितला तर आपण अशा प्रकारे काढायचा असतो. आपण आणखीन एक एक्झाम्पल बघूया म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. आता आपण इथे एक्झाम्पल आपण एक घेतलेला आहे. काटकोन त्रिकोणात लंब दिलेला आहे बारा मीटर, पाया दिलेला आहे पाच मीटर आणि आपल्याला कर्ण काढायला सांगितलेला आहे. तर आपल्याला हे सगळं पायथागोरसच्या प्रमेयानुसार काढा म्हणून सांगितलेलं असतं एक्झामला. तर पहिल्यांदा दिलेली माहिती सगळी लिहून घ्यायची इथं. तर आपल्याला लंब किती सांगितलाय, लंब आपला आहे बारा मीटर, पाया सांगितलेला आहे पाच मीटर आणि आपल्याला कर्ण काढायला सांगितलेला आहे. तर बघा कर्ण आपण इथे लिहू, म्हणजे कर्ण बरोबर क्वेश्चन मार्क आपण लिहू शकतो. आता आपण दिलेली माहिती लिहून घेतली. आता इथं आपण खाली लिहायचं पायथागोरसच्या प्रमेयानुसार. इथं आपण लिहायचं पायथागोरसच्या प्रमेयानुसार असं आपण लिहायचं आणि काय करायचं, कर्ण वर्ग बरोबर आपल्याला त्यांचं प्रमेय काय सांगतं, कर्ण वर्ग बरोबर लंब लंब वर्ग अधिक पाया वर्ग. तर आपल्याला लंब किती दिलेला आहे, बारा, म्हणजे बाराचा वर्ग करायचा आपल्याला, अधिक आपल्याला पाया किती दिलेला आहे, पाच दिलेला आहे आणि पाचचा वर्ग करायचा आहे आपल्याला. तर बघा आता काय करायचं, इथं आपण कर्ण वर्ग बरोबर लिहायचं, कारण आपल्याला कर्ण माहित नाहीये, आपल्याला कर्ण काढायचा आहे, त्यामुळे आपण हे एकदम सोपं आहे, कर्ण काढायला एकदम सोपं आहे. आता बाराचा वर्ग काढायचा आपल्याला, बाराचा वर्ग किती आहे, एकशे चव्वेचाळीस, अधिक करायचा आहे, पाचचा वर्ग किती आहे, पाचा पाचा पंचवीस. तर बघा या दोन्हींचे आपल्याला ऍडिशन करायचे आता, एकशे चव्वेचाळीस अधिक पंचवीस किती होतात, तर एकशे एकोणसत्तर होतात. आणि एकशे एकोणसत्तर ही संख्या कशाचा वर्ग आहे, किंवा ही संख्या आपण अशी वर्गमुळात लिहू शकतो, आणि एकशे एकोणसत्तरचा वर्गमूळ आहे तेरा. एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ किती आहे, तेरा, म्हणजेच आपला कर्ण आलेला आहे, आपला कर्ण आलेला आहे बरोबर तेरा. बघा अशा प्रकारे पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपल्याला कोणतंही एक्झाम्पल देऊ दे, एकदम सोपं असतं काढायला. तर बघा तुम्हाला कोणत्याही दोन बाजू दिलेल्या असू देत, तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही पायथागोरसच्या प्रमेयानुसार तुम्ही ते काढू शकता. तर बघा तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी ही माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला म्हणजे पायथागोरसच्या प्रमेयाप्रमाणे तुम्हाला येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि तुम्ही तुमच्या पुस्तकातील कोणतेही एक्झाम्पल तुम्ही या प्रकारे सोडवू शकता पायथागोरसच्या प्रमेयानुसार. तर बघा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि तुम्ही अशाच प्रकारच्या भरपूर उदाहरणांचा सराव करू शकता. भरपूर मुलांना हे खूप अवघड जातं आणि म्हणजे कसं लिहायचं काही कळत नाही, तर बघा तुम्ही या प्रकारे तुम्ही उदाहरणांचा भरपूर सराव करू शकता. चला तर मग आपण पुन्हा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.